एस आर ए योजनेतून रहिवाशांना हुसकावून लावण्यासाठी दबाव तंत्राचा वापर आणि विश्वासात न घेता सर्वेक्षण केल्याच्या तक्रारी ठाण्यातील दोन झोपडपट्टी रहिवाशांनी केल्यानंतर आमदार संजय केळकर यांनी एस आर ए अधिकाऱ्यांना फोनवरून खडसावत रहिवाशांवर अन्याय होता कामा नये अशा कडक शब्दात सुनावले. भाजपच्या खोपट कार्यालयात झालेल्या जनसेवकांचा जनसंवाद या उपक्रमात आमदार संजय केळकर यांच्याकडे गाऱ्हाणे मांडण्यासाठी ठाणे शहरासह डोंबिवली आणि उल्हासनगरहूनही नागरिक आले होते. यावेळी ठाण्यातील नळपाडा आणि भांजेवाडी येथील रहिवाशांनी देखील त्यांची व्यथा केळकरांसमोर मांडली. या उपक्रमात उल्हासनगर महापालिकेत अनुकंपा तत्वावर नोकरी मिळावी म्हणून सफाई कामगाराने भेट घेतली असता केळकर यांनी फोनवरून संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केली. त्यावेळी संबंधित अधिकाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिल्याने सफाई कामगारांच्या नोकरीचा मार्ग मोकळा झाला. जनसेवकांचा जनसंवाद या उपक्रमात आज आर्थिक फसवणूक, वारसा हक्क, घर देतो असे सांगून केलेली आर्थिक फसवणूक, नोकरी मिळणे, परिसर स्वच्छता अशा विविध समस्या घेऊन शेकडो नागरिक उपस्थित राहिले होते. यातील अनेक समस्यांची जागीच उकल करण्यात आली. उर्वरित समस्या लवकरच मार्गी लागतील असे आमदार संजय केळकर यांनी सांगितले. यावेळी अमित सैरिया, महेश कदम, सूरज दळवी, ओमकार चव्हाण, सुरेश कांबळे आणि आदी पदाधिकारी उपस्थित होते.
सी डी पी ए ही जी एक संस्था आहे शहरामध्ये, त्यांना काय माहिती कुठून निरनिराळ्या ठिकाणाहून यांना फार मोठी ताकद आहे की काय आणि त्यांचा इन्फ्लुअन्स आहे की त्यांच्यावर कारवाई होऊनसुद्धा आज पुन्हा माझ्याकडे काही विद्यार्थिनी आणि विद्यार्थी आले होते आणि ही फसवणूक चालू आहे. त्यांच्या डोक्यावर अडीच अडीच लाखाची कर्ज त्यांनी टाकली आहेत आणि ती फेडायचे काम यांनी करायचं आहे. ही जी काही फसवणूक आहे तर त्याच्या संबंधी त्यांना न्याय पुढच्या काळात द्यायला लागेल आणि निश्चितपणे हे एकत्रितपणे देखील ते सगळे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी येणार आहेत आणि सोमवारी आम्ही योग्य तो त्याच्यावर उपाययोजना करणार आहोत. आज जनसंवाद कार्यक्रमामध्ये मुंबईपासून ते डोंबिवलीपर्यंत निरनिराळे प्रश्न घेऊन लोक या ठिकाणी आले होते आणि विशेष करून एकतर विद्यार्थ्यांची फसवणुकीचं जसं प्लेसमेंटमध्ये फसवणूक केली जाते तसं प्रशिक्षण देऊन तुम्हाला मोठ्या मोठ्या नोकऱ्या देऊ आणि त्याच्याकरता लोन त्यांच्या नावावर घेतात, ही देखील ठाण्यामध्ये फसवणूक व्हायला लागली आहे. तर अशा पण विद्यार्थी माझ्याकडे आले होते.
एस आर एच्या बाबतीमध्ये अक्षरशः लोक देशोधडीला लागलेले, कोणाच्या ना कोणाच्या नावाचा वापर करून त्या ठिकाणी एस आर एवर दबाव आणून या लोकांना पूर्णपणे ज्याला म्हणता येईल देशोधडीला लावण्याचं काम ही मंडळी करते आहे आणि त्याच्यामुळे याचा स्फोट झाल्याशिवाय राहणार नाही. आज तर माझ्याकडे दोन प्रकल्पाचे लोक आले होते आणि ही सगळी मंडळी जी आहे ती भयभीत आहेत, त्याच्याचबरोबर संतप्त पण आहेत. परंतु निरनिराळ्या इन्फ्लुएन्सच्या माध्यमातून सरकारी यंत्रणेवर दबाव आणला जातोय आणि यांना यांचा हक्क जो आहे तो त्यांना त्याच्यातून परावृत्त केलं जात आहे आणि त्यामुळे या संबंधामध्ये मी बैठक आयोजित केली आहे संबंधित अधिकाऱ्यांची. पण येणाऱ्या काही दिवसामध्ये एक वेळ अशी येईल की शेवटी यांचा जर ज्याला म्हणते संयम सुटला तर मग ही सगळी शेकडो लोक जे आहेत ते त्या ठिकाणी चाल करून जातील अशी परिस्थिती आहे. पण गरिबाने जायचं कुठे? ते सर्व दरवाजे जर तुम्ही बंद करत असाल तर ते योग्य होत नाही. एस आर एचे प्रकल्प आधीच अडचणीमध्ये आहेत, म्हणजे भाडी दिलेली नाहीत. एस आर एमध्ये पूर्ण वेळ सी ई ओ पण नाही की ज्याच्याकरता आम्ही अट्टाहास केला होता की इथे पूर्ण वेळ आम्हाला सी ई ओ पाहिजे, मुंबईला नको. तर जे सी ई ओ आहेत ते प्रभारी आहेत, त्यांच्याकडे चार चार जबाबदारी आहेत, हे सगळं बघायचं कोणी? आणि त्याच्यामुळे यांना देखील न्याय देण्याचं काम हे करायला लागेल. फार मोठी समस्या शेकडो लोकांची आहे आणि ती एक वर्षाची नाही, बारा बारा पंधरा पंधरा वर्ष प्रलंबित आहे. या इकडचा भाग जो आहे खोपटच्या इथला पण एस आर एचा आहे, गोकुळनगरच्या इथला एक एस आर ए प्रकल्प आहे. भा भांजेवाडीमध्ये तर तो बिल्डरच दादागिरी करतो आणि बिल्डर त्यांच्या घरा नावावर असून देखील त्यांना हटवायला बघतो. म्हणजे ही जी काही चाललेली आहे दादागिरी ती पूर्णपणे संपुष्टात आणण्याचं काम आम्ही आता पुढच्या काळात करणार आहोत. या शहरामधला बे गरीब जो आहे नागरिक त्याला बेघर जर कोणी करण्याचा प्रयत्न करत असेल तर आम्ही ते सहन करणार नाही. जो करणार असेल त्याला बेघर करू, परंतु या गरिबांना न्याय देण्याचं काम आम्ही निश्चितपणे पुढच्या काळामध्ये देखील करू.